क्षेत्रामध्ये या ठिकाणी विजय वाघमोडे, राहुल पांढरे चिखलीकरांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी गाडी या ठिकाणी कानाची सेमीसाठी पात्र केली. त्याबद्दल ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस सुटला.
सुटला. बावन्न सुटला या मैदानाचा आणि बावन्न मध्ये लढत चालू झाली. कोण बाद झालंय लक्ष द्या पंच. सुंदर अशी लढत चालू. दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं नेरेकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. बाबा काम येतंय बक्षीस बघितलं का? हा, नुसतं बघायला नाही बक्षीस.
वळवा शेवटचा गट या मैदानातला त्रेपन्न वळवा. त्रेपन्न मध्ये एकला आई तुळजाभवानी प्रसन्न दिनेश गायकवाड सोमेश्वर नगर. दोन ला नाथ प्रसन्न स्वरा विजय मदने बनकर खोरी फलटण. तीन ला जय मल्हार प्रसन्न कुमारी Adira Omkar Chavan bullet fans club Maharashtra राज्य. चार ला संत बाळूमामा प्रसन्न नितीन भैया गडदे करंजे पूल. पाच वरती बाळूमामा प्रसन्न रुद्रांश मयूर तालवर पी एस मोठे युवराज मोठे हॉटेल धनगरी बाणा धनगरवाडी. आणि सहा वरती आई तुंगा माता प्रसन्न दक्ष गणपनाथ सेठ तुंगे कर्जत सोन्या ग्रुप टेंबरे इशिता आराध्या दत्तात्रय मोहिते बारामती. हा गट क्रमांक या मैदानातला शेवटचा गट त्रेपन्न सुटतोय. सोडा शेवटचा गट या मैदानातला सुटण्यास.